इचलकरंजीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. सहारा फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार प्रस्ताव आव्हान बैठकीचे आयोजन. कबनूर येथील सहारा फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या आदरणीय व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. असा निर्णय आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कबनूर पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या फाउंडेशनच्या वतीने आदर्श वैद्य, शैक्षणिक, आरोग्य, सहकार, उद्योग, त्याचबरोबर विधी व न्याय विभागातील पुरस्कार वितरण दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोल्हापूर रोडवरील शिवनंदी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याचे संस्थापक अध्यक्षांनी सांगितले. या बैठकीवेळी फाउंडेशनचे अध्यक्ष पापालाल सनदी, ज्येष्ठ पत्रकार सुरेश कुंभार, अजित लटके, शिवाजी चव्हाण, वंदना कोरे, महेश कांबळे, रसूल जमादार, उमेश जाधव, सचिन आंबी, चंदुलाल फकीर यांचेसह आदी पत्रकार बंधू व फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. पाहूया यावेळी संस्थापकांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
मी गेली तेरा वर्ष एक सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात म्हणून काम करत असताना माझ्या सहकारी मित्रांनी सांगितले की एखादी आपली संस्था पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही गेली तेरा वर्षापूर्वी सहारा फाउंडेशनची निर्मिती केली. त्या सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतेला अन्नधान्य वाटप, फळभाज्या वाटप, अशा विविध प्रकारचे त्यांना वाटप, कपडे वाटप, त्यांच्या लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप हे करत होतो. त्या त्यावेळेला आम्हाला अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली. त्या मदतीचा ओघ आमच्याकडे अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने आला असल्यामुळे तसेच आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या मेहनतीचा जो काही थोडा नफा आहे तो आमच्या संस्थेमध्ये देऊन आम्ही सहारा फाउंडेशनची एक ॲम्ब्युलन्स चालू केली. त्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अनेक गरीब तसेच श्रीमंत लोकांना देखील ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेकांना जीवदान देण्याचा देखील प्रयत्न केला. हे काम कार्य पाहून अनेक लोकांनी आम्हा आमच्या सहारा फाउंडेशनचं कौतुक केले. त्याचाच आज भाग म्हणून गेली तेरा वर्षे सहारा फाउंडेशनमध्ये काम केले. ते काम करत असताना आपण ज्या पद्धतीने सामाजिक चळवळीत काम करतो त्या पाठिंबा पाहिजे असतो, तसंच इतरांना देखील त्यांनी केलेल्या कामाचं पोच म्हणून आम्ही सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आम्ही पुरस्कार करत देतो. हा राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार आम्ही येत्या दहा फेब्रुवारी रोजी शिवनंदी मंगल कार्यालय कबनूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की आदर्शवत पत्र पत्रकार, आदर्शवत शिक्षक, कलारत्न, खेळरत्न, क्रीडा गौरव, समाजभूषण, कला साधना, काव्यभूषण, साहित्यरत्न, वृक्षमित्र, सर्पमित्र, आरोग्यसेवा, त्याचप्रमाणे व्या व्यावसायिक सेवा पुरस्कार, शौर्यरत्न, उत्कृष्ट छायाचित्रकार, सहकार, शैक्षणिक, वैद्यकीय, रोजगार, विधी व न्याय अशा विविध क्षेत्रामध्ये जे सामाजिक काम केलेले आहे त्यांना यथोचित गौरव व्हावा या दृष्टिकोनातून हा आम्ही पुरस्कार कार्यक्रम केला आहे. हा पुरस्कार हा दहा फेब्रुवारी असल्या कारणामुळे तसेच सध्याच्या युगामध्ये हा कॉम्प्युटर आणि मीडिया आहे, लोकांना आपल्या कामातून वेळ मिळत नाही, त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सर्वांपर्यंत पोचून ज्यांना हा पुरस्कार हवा आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून आपला जो काही बायोडेटा आहे, केलेल्या कामाची जे काही पावती आहे ते आमच्यापर्यंत आमच्या कार्यालय धुळेश्वरनगर गल्ली नंबर तीन कबनूर या ठिकाणी पाठवावे असे मी आपल्यामार्फत पुरस्कार विजेत्यांना मी विनंती करतो.